छत्रपती शिवरायांना प्रथम मानाचा मुजरा करतो आणि आज या महाराष्ट्रामध्ये कोरटकर सारख्या अवैचारिक माणसानं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान केला. अवमान एवढ्यासाठी तो केला त्याने की कोल्हापूरचा एक शाहूराजाच्या नगरीमधला इंद्रजीत सावंत इतिहासकार, ज्याने इतिहास महाराष्ट्राला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी खरा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला, अशा ह्या इंद्रजीत सावंतला ह्या कोरटकरनं ठार मारण्याची धमकी दिली. धमकी तर दिलीच, पण आमच्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी राजे यांच्याबद्दल अपशब्द वापरून त्यांचा अवमान केला. त्यामुळे मला या ठिकाणी असं दिसून येतं की या महाराष्ट्रामध्ये असलेलं हे जातीवादी सरकार, हे असले हे जे पिल्लावळ आहेत, अशी अनेक अनेक थोड्या थोड्या दिवसानं हे पिल्लावळ बाहेर काढून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करायला लागलेत, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करायला लागलेत. हा कोरटकर त्यातलाच एक माणूस असा आहे की शिवाजी राजाला धक्का लागला की महाराष्ट्र पेटतो, संभाजी राजाला धक्का लागला की महाराष्ट्र पेटतो. म्हणून अशा पद्धतीचं ही जी आहे पेशवाई पूर्वी होती, आता असं वाटायला की महाराष्ट्रामध्ये पुन्हा काय पेशवाई येते की काय की कोरटकरच्या माध्यमातून. म्हणून आम्ही फक्त एवढंच सांगून इच्छितो की महाराष्ट्राच्या या मुख्यमंत्र्यांना, दोन उपमुख्यमंत्र्यांना की महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, तुम्ही जागे व्हा, जागे व्हायला पाहिजे. पेशवाई ही जे येण्याचा आपण जे प्रयत्न करायला लागलाय, पेशवाई तर या महाराष्ट्रात कदापि येणार नाही. आपण या शाहूराजा नगरीमध्ये सहा तारखेला कोल्हापूरमध्ये आपण इथे या ठिकाणी येतात, आपल्याला काळे झेंडे दाखवून आपला निषेध देखील या ठिकाणी करण्यात येईल, याची देखील तुम्ही नोंद घेतली पाहिजे. आणि पोलीस, तुम्ही गृहमंत्री आहात आपण या राज्याचे, आपण कोरटकरला ताबडतोब अटक करून महाराष्ट्राला एक न्याय द्यावा, अशा पद्धतीचे आम्ही एक सर्वसामान्य छत्रपती शिवरायांचे सैनिक म्हणून आपल्याकडे न्याय मागतो.